नमस्कार, मी धनश्री, Dhanashri kitchen तुमच्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आज आपण आहे ना matar pulao बनवणार आहोत. थंडीचे दिवस चालू झालेले आहेत, मटार अगदी छान ताजे येतात. इथे ना राईस आहे ना, मी जो घरी खाते ना घरामध्ये तो घेतलेला आहे. मी बासमती वगैरे नाही घेतलेला आहे, तर तुम्ही इथे बासमती घेऊ शकता. आणि मी इथे ना पाच मिनिटं झाले फक्त भिजत घातलेला आहे. ह्याला काही जास्त वेळ लागत नाही, म्हणून मग मी एक पाच मिनिटं झाले भिजत घातलेला आहे. तर आपण आता पुलाव बनवायला चालू करूया. त्यासाठी लागणारे साहित्य पण मी तुम्हाला सांगते. इथे आपण पुलाव आहे ना कुकरमध्ये करणार आहोत. त्यासाठी मी इथे ना कुकर ठेवलाय. एक चमचा तेल घेतलंय मी आणि इथे ना आपण थोडं ना अर्ध बटर टाकणार आहोत, म्हणून मी तेल थोडं कमी घेतलं. तुम्ही बटरच्या ऐवजी तूप पण वापरू शकता. आणि आपण इथे ना पाणी गरम करायला ठेवलंय, आपण गरम पाणीच टाकणार आहोत. इथे मी ना खडे मसाले टाकते. तमालपत्र टाकलंय, एक दालचिनीचा तुकडा आहे, दोन लवंगा आहेत आणि चार काळी मिरी आहेत. इथे मी ना शहाजिरा टाकणार आहे. हे बघा, थोडंसं शहाजिरं घेतलंय मी. इथे तिखटाला ना मी हिरव्या मिरच्या घेतल्यात, हिरव्या मिरच्या आपण टाकूया. आणि मी इथे ना सफेद पुलाव करणार आहे, म्हणजे मी हळद वगैरे तिखट वगैरे नाही टाकणार आहे, त्यामुळे मी मिरच्या घेतल्या तिथे. तर तुम्ही तिखटानुसार मिरच्या वाढवू पण शकता. कांदा आहे ना छान असा लाल रंगावर करून घ्यायचा आहे. कांदा ना आपला चांगला लाल झाला आहे. इथे ना मी आलं लसूण कुटून घेतलेला आहे. तुमच्या घरी जर आलं लसणाची पेस्ट बनवून ठेवली असेल ना तर तुम्ही ती वापरली तरी चालेल. आलं लसूण पण छान परतून घ्यायचं आहे. इथे ना आपण टोमॅटो टाकूया. टोमॅटो ना बारीक होण्यासाठी थोडं मीठ टाकून घेऊया आपण. टोमॅटो ना चांगला बारीक होऊन द्यायचा. टोमॅटो ना छान मऊ झालाय. आपण इथे ना जिरा पावडर आणि धणा पावडर दोन्ही टाकून घेऊया. मसाले तुमच्या अंदाजाने टाकायचे. आणि इथे मी ना गरम मसाला घेतलाय, तुम्ही पुलाव मसाला जर असेल ना तर तोही टाकू शकता. ना दही घेतलेला आहे, मी ना तीन चमचे टाकते दही. आपण एक ना वाटाणे ना जरा ह्याच्यामध्ये ना परतून घेऊया. वाटाणे ना छान धुवून घेतले.
मला जर रंगासाठी लाल तिखट वगैरे टाकायचं ना तर तुम्ही टाकू शकता. मी ना सफेद रंगाचा करणार आहे ना, त्यामुळे मी इतर मसाले नाही टाकत आहे. आणि थोडी ना कोथिंबीर पण घेतली आहे, ते पण आपण आत्ताच टाकून घेऊया. झाकण ठेवून ना वाफवून घेते, म्हणजे वाटाणा ना जरा शिजेल. जर तुमच्याकडे फ्रोझन केलेला वाटाणा असेल ना तर त्याला शिजायला वेळ नाही लागत, पण ह्याला जरा वेळ लागतो. जर इथे खाली ना लागत असेल ना तर आपण थोडं पाणी टाकूया. इथे पाणी माझं बॉईल झालेलं आहे. झाकण ठेवून आहे ना थोडा शिजवून घेऊया, एक दोन मिनटं. मिनटं झालेली आहेत. आपण आता आहे ना तांदूळ टाकून घेऊया आणि ना मीठ पण टाकून घेऊया चवीनुसार. आपण मगाशी पण टाकलेलं त्यानुसार टाकायचंय. हे छान आहे ना मिक्स करून घ्यायचंय. रंग वास सुटलाय छान मस्तपैकी. थोडं फास्ट करून आहे ना थोडी उकळी आणून घेऊया. इथे ना छान उकळी आली आहे बघा. आता भात शिजायला ना पाणी लागेल ना तेवढं पाणी टाकायचंय. आपण कुठला तांदूळ घेतो ना त्यानुसार पाणी तुम्ही टाका. झाकण लावून आहे ना दोन शिट्ट्या करून घेऊया छान. इथे ना पुलाव झालेला आहे. मी दोन शिट्ट्या करून गॅस आत्ताच बंद केलेला आहे. आपण आहे ना इथे कोशिंबीर बनवून घेऊया. तुमच्याकडे जे असेल ना सॅलड ते घेऊ शकता तुम्ही. मी इथे ना काकडी घेतली आहे, थोडा कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर आणि पुदिना हे दोन्ही घेतले मी इथे. मीठ टाकायचे. हे छान आहे ना मिक्स करून घेऊया. तुम्ही ह्याच्यामध्ये ना हिरवी मिरची बारीक चिरून किंवा तिखट हे टाकू शकता, पण मी इथे नाही टाकले कारण माझा लहान मुलगा ना खात नाही म्हणून म्हणून मग मी इथे नाही टाकले. आता आपण आहे ना दही टाकून घेऊया. दही टाकून आहे ना हे छान मिक्स करून घ्यायचंय. इथे ना आपली कोशिंबीर पण रेडी आहे. इथे तुम्ही दही न टाकता जरी खाल्ली ना तरी खूप छान लागते, पण माझ्याकडे दही होतं ना म्हणून मी टाकले. इथे आपली कोशिंबीर पण रेडी आहे आणि पुलाव पण रेडी आहे. कुकर आपण खोलून बघूया. मस्त झालाय, खूप छान पुलावचा वास पण मस्त येतो एकदम.
आणि ना मोकळा झाला मेन म्हणजे मी पुलाव आपण नेहमी ना मोकळा केला ना तर तो छान लागतो, त्यामुळे मी ना असं कमी पाणी ठेवून आहे ना त्याला छान हे करून घेतलेला आहे. बघा आपला मटार पुलाव रेडी आहे. रेसिपी नक्की करून बघा, खूप छान होते आणि भात आहे ना एकदम असा मोकळा सुका झाला एकदम छान, चिकट वगैरे असं नाही झाला. आणि कमेंटमध्ये सांगा मला की कसा वाटला पुलाव. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.